आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपल्या अंगामध्ये ना एखादी तरी कला पाहिजे. आणि हीच कला जर तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला असेच व्हिडिओ वगैरे सेंड करत राहील. हा तर मी थोडासा एक असं हे केलेलं आहे, जास्तीचं असं काहीच नाही आहे. आता फक्त मी एक साडी घेतली होती दिवाळीसाठी, त्याच्यासाठी हे ब्लाऊज शिवत होते. मग थोडंसं तुम्हाला दाखवावं म्हटलं. जे बघा कटिंग करायला घेतले होते आणि कटिंग पूर्ण माप वगैरे टाकल्यानंतर माझ्या लक्षात आलं. मग मी तेव्हा व्हिडिओ शूट केला आणि आज ब्लाऊज पूर्ण तयार झालं माझं. लगेच असं ड्रॉ वगैरे करून घेतलं, मापं वगैरे टाकून घेतले. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार मापं टाका. जर तुम्हाला असे शिलाई मशीनचे व्हिडिओ बघायचे असतील ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी अपलोड करत राहील. बघूया, ट्राय नक्की करेल करायचं. ब्लाऊज वगैरे कटिंग करायचं होतं आणि असं ड्रॉइंग करून घेतलं, कटिंग वगैरे झालं. आणि मग नंतर ना मुलांचे पेपर वगैरे चालू होते. तर मुलांना पेपर, तर त्यांचं टायमिंग होतं पेपरचं, दीड वाजता ते घरी वगैरे येत होते. तर हे येत ना, मग त्याच्यानंतर मी काय केलं, त्यांना आल्यानंतर इकडे तिकडे खायला लागतं मुलांना, तर मग मी म्हटलं थोडंसं आपण काहीतरी बनवूया. म्हणजे तर यावरून तुम्हाला समजलंच असेल, सांगायची काही अशी गरज भासणार नाही आहे. तर इथे मी लगेच पोहे करायला घेतले. आणि पोह्याची काही रेसिपी तुम्हाला काय सांगायची गरज नाही आहे. तिकडे लोक बघा निवांत होते आणि मी इकडे पोहे बनवत होते. यांना मी बोलत होते खायला. वाजले होते चार वाजून गेले होते, चार वाजून दहा मिनटं झाले होते. पटकन असे पोहे पटकन केले, म्हणजे दहा ते पंधरा मिनटात पोहे गेले. आणि कुणाकुणाला असे जास्तीचे शेंगदाणे घातलेले पोहे आवडतात मला कमेंट करून सांगा. चहासुद्धा पोह्यासोबत घेतला आहे. चहा नसेल तर पोहे असे खाऊच वाटत नाहीत, म्हणजे की मला तरी तसंच होतं. तुम्हाला आवडतं का चहासोबत पोहे? किंवा कोणाकोणाला अशी सवय असते की पोहे खाल्ल्यानंतर चहा पितात, पण मला दोन्ही सोबतच खायला आवडतं. म्हणजे एक विचित्रच सवय आहे असं म्हणा. आणि बघा आपल्या इकडे शे मस्त मी खूपच शेंगदाणे घातलेले आहेत आणि फिल्टरमुळं थोडंसं तुम्हाला पोह्याचा कलर वगैरे वेगळा दिसत असेल, पण आणि आपला जसा असतो तसाच आहे. इकडे बघा सगळं असं तयार आहे, चहासुद्धा तयार आहे. आणि इकडे पटकन असं खायला घेतलं. त्यानंतर दिवाळीची सगळीच आपली खरेदी वगैरे सगळीच बाकी होती. दिवाळीची खरेदी म्हणजे काय काय आणायचं ते कपड्याचे पासून ते पूर्णच किराणाच्या सामानापर्यंत पूर्णच आपले सगळंच आणायचं बाकी होतं. ते बघा कसे खातात आहेत. मी असं बोलत होते की रोज मीच बनवून घालते, तुम्ही कधीतरी मला बनवत जावा. त्यावेळेस त्यांची ती रिॲक्शन होती, तर ते काही बनवत वगैरे नव्हते. तर मस्त असे पोहे बनवले आणि घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आम्हाला संध्याकाळी जायचं होतं. लिंबू थोडासा सुकलेला होता, त्याच्यामुळे पटकन असं लिंबू पडतच नव्हता. तर याच्यावरून तिथं असं डीमार्टला गेलो आम्ही मस्त.
कारण डीमार्ट डीमार्टवरून सगळं सामान भरायचं होतं. खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि लिस्ट वगैरे काढून झाली होती. मग नंतर रात्री टाईम होतं म्हणून म्हटलं चला आपण दिवाळीचं सामान भरून घेतलं की काय होतं, पटकन आपल्या हाताशी असतं. मग आपल्याला पीठ वगैरे पटकन असं चकलीचं वगैरे दळून आणता येतं आणि तयारी करता येते पटापटा. त्यासाठी बघा इथे सगळं असं सामान घेत घेऊन आलेलं आहे किराणामध्ये. बापरे, खूपच ते म्हणतात ना, दिवाळी आली की नवऱ्याचं दिवाळ निघतं, त्यातलाच एक प्रकार आहे हा. इतकंसं सामान दिसत आहे पण भरपूर पैसे आणि हे सगळं होतं. सगळं बघा छोटे छोटे मसाले खूप महत्त्वाचे आहेत. मसाले ध्यान करून आणावे लागतात आणि ते लिस्ट काढली ना की मग असं काही सोपंच जातं. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा लिस्ट काढा. आणि असे चला आपण भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही दिवाळीचं फराळाचं काय चालू आहे तुमचं तेही मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवरती सुद्धा दिवाळी फराळाचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअरसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन रेस व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त बाय.